यांचं विशेष पक्षाच्या वतीने अभिनंदन या निमित्ताने करतो <coughs> ज्यांच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलेली होती त्या साऱ्यावरती मात करत ते दोघेजण पहिल्याच फेरीत विजयी झाले त्याचा आम्हाला सर्वांनाच आनंदही आहे अभिमानी आहे आणि आमच्या आमदारांच्या बद्दलचे ऋण आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहेत महाराष्ट्राच्या सरकारने महायुतीच्या सरकारने अजितदादांनी दहावा अर्थसंकल्प मांडत असतानाच <coughs> मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या नात्या नावाने एक अभिनव योजना समज महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दिली चौसष्ट वर्षाच्या महाराष्ट्राच्या या राजकीय प्रवासामध्ये सामाजिक प्रवासामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्राने वेगवेगळे अर्थसंकल्प त्यानिमित्ताने मानले पाहिले अनुभवले कृषीप्रधान असलेल्या या महाराष्ट्रामध्ये कृषी औद्योगिक रचनेला चालना देण्याच्या सुद्धा गेल्या अनेक वर्षांमध्ये त्या ठिकाणी सातत्यपूर्ण प्रयत्न झाले परंतु ज्या कारणासाठी एक वैचारिक संघर्ष महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले दिला त्या महिलांच्यासाठी एक अभिनव अशी योजना अजितदादांनी यावेळेला अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जी मांडली ती मांडल्याच्या नंतर संबंध तुमचं झाल्यावर नीलक्ष मी बोलू का माझं इंटरप्ट होतं ना प्लीज आय एम सॉरी फॉर दॅट पण त्याला इलाज नाही काही असेल पत्रकार परिषद पत्रकार परिषद त्याच्यामुळे एक अभिनवाची योजना संबंध महाराष्ट्रामध्ये दिली सबध महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती या योजनेचं स्वागत सर्व महिला भगिनींनी फार मोठ्या प्रमाणावरती केलं सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्याच्यात दे काही तांत्रिक अडचणी होत्या त्या दूर करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्या खात्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी केला आणि एक सुटसुटीतपणा त्याच्यामध्ये आणण्याच्या दृष्टातून एक प्रयत्न केला पण तरी सुद्धा ज्याने ही योजना मांडली ते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे सोमवारी नगर जिल्ह्याचा दौरा करणार आहेत तो दौरा त्यांचा पारनेरपासून सुरू होईल आणि पान्यारपासून सुरू होत असताना दहा ते अकरा या वेळामध्ये पानेरमधील महिलांशी ते संवाद करतील आणि ते संवाद करत असतानाच ही योजना ह्या योजनेची अंमलबजावणी त्याच्याबद्दलच्या महिलांच्या असलेल्या काही भावना असतील काही प्रश्न असतील काही अडचणी असतील तर त्या त्या ठिकाणी मांडल्या जातील आणि राज्याचे अर्थमंत्री म्हणून त्या संदर्भातलं जे निराकरण सरकारच्या माध्यमातून करत असेल ते दादा त्या ठिकाणी संवाद करतील अन्य काही प्रश्न असतील माझ्या महिला भगिनींचे त्याच्यामध्ये विशेष करून ज्या तीन सिलेंडरच्या योजनांचा लाभ दिला जाणार आहे त्याही बाबतीमध्ये त्यांना बोलता त्या ठिकाणी येईल विद्यार्थिनींना मोफत शिक्षण दिलेलं आहे त्या संदर्भातलासुद्धा काय त्यांना भावना व्यक्त करायची असतील ते सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त त्यांना करता येतील त्यानंतर ते अहिल्यानगर शहरामध्ये प्रयाण करतील आणि शहरांतील महिलांशी सुद्धा त्यांचा साडे अकरा ते साडेबाराच्या दरम्यान आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे जेणेकरून त्या शहरांतील किंवा त्याच्या परिसरांतील महिला भगिनी दादांशी संवाद त्या ठिकाणी करतील दुपारी सव्वा दोन ते सव्वा तीन या वेळेमध्ये श्रीगोंदाला ते संवाद करतील तिथेच तशाच पेयीचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे जेणेकरून त्या शिव श्रीगोंदा परिसरातील महिला भगिनी या विषयाच्या भरती दादांजवळ मोकळेपणाने संवाद करू शकतील आणि संध्याकाळी सव्वा चार ते सव्वा पाच या वेळेमध्ये कर्जत या ठिकाणी म्हणजे कर्ज जामखेड हा जो शि नगर जिल्ह्यांतीलच अहिल्यानगर नगर जिल्ह्यांतील एक जो भाग आहे त्या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा संवाद त्यांचा त्या ठिकाणी होईल दिवसभरामध्ये त्यांच्या या संवाद कार्यक्रमामध्ये त्यांचा थेटपणाने संवाद महिला भगिनीशी करण्याचा उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्यांच्या दौऱ्यामध्ये महिला बालकल्याण खात्याचे मंत्री आदित्य तटकरे असतील महिलांच्या अध्यक्ष त्याही त्या ठिकाणी आहेत शक्य असेल तर त्या दिवशी कृषीमंत्री धनंजय मुंडे हे त्या दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी सहभागी असतील जेणेकरून या दौऱ्याच्या माध्यमातून एक महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना या योजनेच्या संदर्भामध्ये काय वाटतं काय अडचणी असतील तर त्यासुद्धा निराकरण करण्याच्या उष्णातून पुढच्या कालावधीमध्ये पावलं त्या ठिकाणी उचलता येतील असा हा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी पक्षाच्या वतीने नियोजित केलेला आहे आज आपल्यामार्फत जे बोलायचं होतं ते सुरुवातीला हे आहे आपल्याला काय संवाद करायचा असेल ते करावा आणि मग इतर बाबतीमध्ये मला जे आपल्याशी बोलायचं असेल ते मला बोलता येईल नाही बावीस म्हणजे परवा सोमवारी जो बावीस तारखेला कार्यक्रम आहे का तो नगर जिल्ह्यात आहे परंतु हा संबंध महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी दौरा करण्याच्या इश्कतून आम्ही नियोजन करतो त्याच्या तारखा अजून निश्चित व्हायच्या आहेत आणि त्या झाल्याच्यानंतर मग आम्ही त्या संदर्भातली माहिती त्या ठिकाणी आपल्यासमोर ठेवू नाही असा एक कोणाचा नजरेसमोर ठेवून आम्ही काही करत नाही आहोत शेवटी दादा अख्ख्या महाराष्ट्राचे आहेत नगर जिल्हा अहिला नगर जिल्हा हा सुद्धा एक आम्ही सुरुवात केली की पुण्याचे लगत नगर आहे त्या दृष्टिकोनातून आणि नगर हा सहकार क्षेत्रातील एक अग्रगण्य जिल्हा कृषी उत्पन्नाच्या मध्ये एक अग्रगण्य जिल्हा

एक बैठक एकत्रित मुंबईला षणमुखान हॉलमध्ये झाली त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भाषणं त्या ठिकाणी झाली आणि त्याच्यामुळे एकत्रितपणानेच हे करण्याच्या संदर्भातली भूमिका मी त्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे महत्त्वाचा मुद्दा बाकीच्या विषयावरती आज या ठिकाणी मी काय बोलणार नाही महत्त्वाचा मुद्दा महिलांच फक्त महिलांचा काय आश्वासन देणार एकतर फॉर्म तर त्यांच्या अगोदर आलेलेच आहेत फॉर्म आल्याच्यानंतर काही अडचणी त्याच्यामध्ये नसतील त्यांच्या काही शंका असतील तर त्या संदर्भातला एक त्यांचा थेट संवाद दादांशी करावा असं त्याच्या पाठीमागचा हेतू आहे मी आता ते सांगितलं ना मग अशी की सुरुवातीला आम्ही बावीस तारखेलाही ठरवलेलं आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही जे काय करणार आहोत त्याचं मी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन जो नवीन आम्ही तो काय कार्यक्रम देणार आहोत जनसंवाद यात्रा त्याचा तपशीलवार कार्यक्रम आपल्यासमोर ठेवणार मी आता आपल्यासमोर तपशील ठेवला आहे आपल्याला त्याच्यातून अनुभवाला मिळेल की दौरा यशस्वी उत्तर केला आहे बारामतीला सुद्धा चांगल्या पैसा मिळावा नक्कीच त्या ठिकाणी झाला पाऊस आहेच पण पाऊस असला नसला तरी आम्ही जनतेपर्यंत आहोतच विकास आणि जनता हा आमचा आत्मा आहे त्या पद्धतीने आम्ही काम करण्याचा प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये करणार आहोत त्याच्यात निसर्ग प्रतिकूल वातावरण प्रतिकूल परिस्थिती याची कचली न बाळगता जनतेशी संवाद आणि विश्वास अतूट असं नातं आणि विकास या तर गरिबांपर्यंत पोहोचण्याचा आमचा हा उपक्रम आहे काही कशासाठी काही नियोजन नाही आता आमचं एकच नियोजन आहे की जनतेपर्यंत जाणं विकास घेऊन जाणं विश्वासार्थी आहेच विश्वासार्था पॉलिटिकल क्रेडिबिलिटी या महाराष्ट्रात कोणाची आहे ती अजितदादांची आहे तर ती क्रेडिबिलिटी आहेच पण अधिक संवाद केला तर जनतेच्या मनामध्ये विशेष करून महिला भगिनीच्या मनामध्ये काय शंका असतील काय अडचणी असतील तर त्यानिमित्ताने समजून घेणं आणि मग आवश्यक असेल तर

नाही हा इंडिपेंडंट एक्सरसाइज ही आम्ही ठेवणार आहोत पण जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने आम्हाला जे अपेक्षित आहे तेही मी लवकरच आपल्यासमोर ठेवेन आणि ते जनसंवाद यात्रा करत असताना पक्षाचे अनेक प्रमुख आहेत ज्यामध्ये दादाई आहेत प्रदेशाध्यक्ष म्हणून मी आहे प्रफुल्लबाई आहेत धनंजय मुंडे आहेत छगन भुजबळ आहेत किंवा बाकी आमचे मंत्री आहेत ते आता आम्ही एक स्वरूप ठरवतो ते योग्य स्वरूप ते ठरलं की आपल्यासमोर आम्ही त्या माध्यमात आजचा हेतू बावीस तारखेच्या कार्यक्रमाच्या नियोजनापुरता सीमित आहे त्यामुळे कुठल्याही राजकीय विषयावरती मी जा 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 जालिया जालिया या ठिकाणी आज बोलणार नाही बावीस तारखेचा हा दादांचा दौरा आमच्या सर्वांच्या दुष्काळतून महिलांचा सन्मान महिलांच्यासाठी दिलेली क्रांतिकारी योजना त्याची अंमलबजावणी करणं यालाच आमच्या सर्वांच्याकडनं अधिक प्राधान्य आहे

अब यह दादाजी दौरा का तफशील मैं अपने ठेवला अजीत दादा हमारे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्य के उप मुख्यमंत्री बाईस जुलाई को नगर जिले के दौरे पर जा रहे हैं साढ़े दस से ग्यारह बजे तक पार्नर में महिलाओं के साथ वो संवाद करेंगे साढ़े ग्यारह से साढ़े बारह बजे तक शहर में महिलाओं के साथ संवाद करेंगे उसके बाद एक बजकर पंद्रह मिनट से लेकर दो बजकर तीस मिनट तक शिकोंदा शहर में संवाद करेंगे और शाम को सवा तीन बजे से लेकर चार बजकर पंद्रह मिनट तक वो करजा शहर में महिलाओं के साथ संवाद करेंगे जो रिवोल्यूशनरी योजना अजीत दादा ने महायुति की सरकार के तरफ से घोषित की है उसकी अमल बजाने करने के लिए ताकि महिलाओं के इसकी योजना के बारे में उनके मन में क्या है कुछ शंका रहेंगी उसके बारे में कुछ सवाल रहेंगे कुछ अड़चने रहेंगी वो समझने के लिए दादा खुद महिलाओं के पास जाने के लिए राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से ये कार्यक्रम आयोजित किया गया सवाल है सर पहला ये कि आपने जैसे कहा कि कितनी क्रेडिबिलिटी है लोगों में महाराष्ट्र में लेकिन विपक्ष इसी क्रेडिबिलिटी को क्वेश्चन करता है चुनाव आए हैं इसलिए आप सारी मुफ्त की योजनाएं ला रहे हैं जबकि वो नितिन गडकरी का एक वीडियो ट्वीट करते कहते हैं कि मुफ्त योजना योजनाएं देने का कोई जरूरत नहीं आप रोजगार दीजिए ये ज्यादा जरूरी है इस तरह का नेरेटिव जब विपक्ष तैयार करता है तो आप उसे कैसे काउंटर करेंगे लोगों के बीच जाके और आपकी योजना किस तरीके से कारगर साबित देखिए विपक्ष को जो कुछ नेरेटिव सेट करना है उनको करने दो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत पवार के नेतृत्व में लोगों के पास विकास के मुद्दे पर जाएगी जाने के लिए जो कुछ करना है वो पार्टी के संगठन के माध्यम से किया जाएगा आ, एक अच्छी चीज़ है कि महाराष्ट्र में है हाथों से देखिए आज मेरे पत्रकार परिषद का मूलतः हेतु यही है कि बाईस तारीख को अजित दादा महिलाओं के साथ संवाद करने के लिए निकल रहे हैं महाराष्ट्र के राज्यव्यापी टूर के लिए इसके बारे में जानकारी देने के लिए मैं आज प्रदेश अध्यक्ष के नाते आपकी पत्रकार परिषद यहाँ पे आयोजित किया है सर एक आजची पत्रकार परिषद बावीस तारखेच्या अजितदादांच्या दौऱ्याच्या नियोजनाच्या निमित्ताने केलेली असल्यामुळे स्वतंत्रपणाने त्या बाबतीमध्ये पत्रकार परिषद घेऊन आपल्या मनामध्ये असलेल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची तजवीज भविष्यामध्ये ठेवलेली आहे भाजप व्यतिरिक्त एनडीए मध्ये जे पक्ष आहे त्यांना सुद्धा स्थान जे ते आहे एक मंत्री एक खासदार असलेल्या बिहार बिहार स्थान दिलेलं आहे पण तुमची राष्ट्रवादी किंवा शिंदेच्या शिवसेनेतून अद्याप या नीती आयोगावर कोणी गेलेला नाही आजचा विषय मुख्यमंत्री मंत्री लाडकी पहे या योजनेच्या पुरता सीमित एक चा बोलतो <laughs> दुसरा मत असा म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि राष्ट्रीय कार्य अध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांनी श्री धनंजय मुंडे यांची राष्ट्रीय मुख्य प्रवक्ते म्हणून नेमणूक केलेली आहे हे आज आपल्याला आपल्यामार्फत या ठिकाणी मी सांगू इच्छितो आहे आणि राज्यामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून अजितदादांच्या मान्यतेने राजेश विटेकर एक नवीन प्रवक्ते आज त्या ठिकाणी मी घोषित केलेले आहेत सगळ्या यांची यादी मी उद्या पुन्हा आपल्याकडे त्या ठिकाणी प्रसिद्धीला पाठवली धन्यवाद धन्यवाद